आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
बच्चू कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत सातबारा कोरा पोळा. बच्चूभाऊ कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत परभणी जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी सातबारा कोरा पोळा साजरा केला. परभणी, जिंतूर व सोनपेठ येथील परभणी तालुक्यातील मटकराडा येथे उद्धव गरुड व जिंतूर तालुक्यातील मालेगाव दुधना येथील रामेश्वरपुरी या शेतकऱ्यांनी आपल्या बैलांच्या पाठीवर सातबारा कोरा हा मजकूर लिहून गावामध्ये मिरवणूक काढत पोळा साजरा केला. सातबारा कोरा हा मेसेज बैलांच्या पाठीवर व झुलीवर लिहून बैलांची संपूर्ण गावात मिरवणूक काढून सरकारला सातबारा कोरा करण्याबाबत विनंती केली. सोनपेठ येथील शेतकऱ्यांनी थेट तहसील कार्यालयावर सातबारा कोरा असा मेसेज बैलांच्या पाठीवर लिहून वाजत गाजत बैलांना तहसील कार्यालयावर सोबत घेऊन जात सातबारा कोरा करण्याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निवेदन दिले. दिलेल्या निवेदनावर विश्वंभर गोयथे, मुरलीधर पायधन, बालासाहेब शिंदे, महारुद्र शिंदे, भरत गंधारे, लक्ष्मण गंधारे यांच्या स्वाक्षऱ्या आहे. परभणी शहरात अचानक लागलेल्या आगीत तीन दुकाने जळून खाक. परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरातील दत्तनगर येथे आज दिनांक बावीस ऑगस्ट शुक्रवार रोजी पहाटे लागलेल्या आगीत तीन दुकाने जळून खाक झाले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. पहाटे सव्वा दोन वाजेच्या सुमारास दत्तनगर येथील Omkar mobile shoppe, Sakshi general store आणि सौंदर्य ब्युटी पार्लर या तीन दुकानांना अचानक आग लागली. घटनेची माहिती अजित निंबाळकर यांनी परभणी महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाला दिली. माहिती मिळताच अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला व आगीवर नियंत्रण मिळविले. ही कारवाई अग्निशमन अधिकारी ज्ञानेश्वर राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली मदन जाधव, सय्यद नाझीम, वाहन चालक वसीम अहमद यांनी केली. दरम्यान मागील काही दिवसात परभणी शहरात अशा आगीच्या घटना वाढत आहे. नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी टोल फ्री क्रमांक एकशे एक किंवा अग्निशमन केंद्राचा लँडलाईन क्रमांक शून्य दोन चार पाच दोन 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 तीन एक शून्य दोन वर संपर्क साधावा असे आवाहन अग्निशमन विभागाकडून करण्यात आले आहे. सेलू शहरात बैलपोळा सण उत्साहात साजरा. सेलू शहरातील शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात बैलपोळा सण आज दिनांक बावीस ऑगस्ट शुक्रवार रोजी साजरा केला. यावेळी सेलू शहरातील बालाजी मंदिर, मारुती मंदिर, साईबाबा मंदिर, दर्गा परिसरात मानाच्या बैलाची पूजा करून शहरातील शेतकऱ्यांचा सत्कार करून बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला.
सेलू शहरातील शेरेगल्ली भागातील कैलासवासी गंगाधर शेरे पाटील परिवाराच्या वतीने मारुती शेरे पाटील यांनी मुलाबाळाला सोबत घेऊन बैलपोळा साजरा केला. तसेच सेलू शहरातील प्रसिद्ध पशुचिकित्सक डॉक्टर अश्विन भरड यांनी आपल्या शेतातील बैलासोबत पोळा हा सण उत्साहात साजरा केला. तसेच सेलू शहरातील इतर शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचा शेतमित्र मानला जाणाऱ्या बैलांची विशेष सजावट करून मिरवणुका काढण्यात आल्या. सकाळपासूनच बैलांना उटणे लावून स्नान घालण्यात आले. गळ्यात घंटा, पाठीवर रंगबिरंगी कपडे व फुलांच्या माळा घालून सजविण्यात आलेल्या बैलांची शोभा पाहण्यासाठी सेलू शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. महिला वर्गाने औक्षण करून बैलांची पूजा केली. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत शेतकरी व तरुणांनी बैलांची मिरवणूक काढण्यात आली. जिंतूर येथे तालुकास्तरीय विज्ञान मेळावा संपन्न. गटसाधन केंद्र जिंतूर येथे अखिल भारतीय तालुकास्तरीय विज्ञान मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला. क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता व आव्हाने या विषयावर विद्यार्थ्यांनी आपले सादरीकरण केले. शैक्षणिक साहित्याचा वापर करून आपला विषय योग्य प्रकारे व निर्भीडपणे मांडला. नेमलेल्या परीक्षकांनी निश्चित केलेल्या निकषानुसार गुणदान केले. तालुकास्तरीय विज्ञान मेळाव्यात प्रथम क्रमांक रिद्धी भोंबे, द्वितीय क्रमांक मनीषा चौहान, तृतीय क्रमांक ऋषिकेश खरात तसेच उत्तेजनार्थ गायत्री कुकडे या विजयी स्पर्धक विद्यार्थ्यांना व सर्व सहभागी विद्यार्थ्यांना गट शिक्षण अधिकारी त्र्यंबक पोले यांनी आकर्षक प्रमाणपत्र देऊन त्यांचे कौतुक केले. विज्ञान मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी गट शिक्षण अधिकारी त्र्यंबक पोले तर प्रमुख उपस्थिती म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी रावसाहेब कातकडे, नारायण मुंडे, ज्ञानोबा साबळे उपस्थित होते. पेडगाव येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा. पेडगाव येथील शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा केला. यावेळी पेडगाव येथील मोठा मारुती मंदिराच्या परिसरात ग्रामपंचायतीच्या वतीने मानाच्या बैलाची पूजा करून गावातील मुकादमांचा सत्कार करून बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांच्या शेतमित्र मानल्या जाणाऱ्या बैलांची विशेष सजावट करून मिरवणुका काढण्यात आल्या. आज सकाळपासूनच बैलांना उटणे लावून स्नान घालण्यात आले. गळ्यात घंटा, पाठीवर रंगबिरंगी कपडे व फुलांच्या माळा घालून सजविण्यात आलेल्या बैलांची शोभा पाहण्यासाठी पेडगाव येथील नागरिकांची गर्दी उसळली होती. महिला वर्गाने औक्षण करून बैलांची पूजा केली. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत शेतकरी व तरुणांनी मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी पेडगाव ग्रामपंचायतीचे प्रकाश देशमुख, शिवाजी देशमुख, संदीप देशमुख, लक्ष्मण देशमुख उपस्थित होते. निराधार महिलेस गिरणी देऊन सामाजिक बांधिलकी. Homeopathic Academy of Research and Charities H R C संस्थेतर्फे बैलपोळा निमित्ताने आज दिनांक बावीस ऑगस्ट शुक्रवार रोजी जिंतूर तालुक्यातील नागनगाव येथील निराधार विधवा सुनीता अमोल वाकळे यांना उदरनिर्वाहासाठी डाळ गिरणी तसेच जीवनावश्यक किराणा साहित्य भेट देण्यात आले. या उपक्रमावेळी एच आर सी अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर दिनेश भुतडा, कैलास मुडकुटे, समन्वयक प्रकाश दुबे, सरपंच कुबेर साळवे, उपसरपंच भास्कर चव्हाण, देवराव चव्हाण, काशीनाथ कानडे आदी उपस्थित होते. सेलू शहरात जिल्हा सेपक टकारा निवड चाचणी स्पर्धा. महाराष्ट्र सेपक टकारा असोसिएशन मान्यतेने सेपक टकारा असोसिएशन ऑफ परभणी यांच्या वतीने जिल्हास्तरीय सेपक टकारा सब ज्युनियर, ज्युनियर मुले मुली क्रीडा स्पर्धा व निवड चाचणी दिनांक तेवीस ऑगस्ट शनिवार रोजी दुपारी एक वाजता नूतन विद्यालय सेलू येथे आयोजित करण्यात आली आहे. राज्यस्तरीय सब ज्युनियर ज्युनियर सेपक टकारा क्रीडा स्पर्धा नांदेड येथे दिनांक अठ्ठावीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान संपन्न होणार आहे. सब ज्युनियर मुले मुली एक जानेवारी दोन हजार अकरा, ज्युनियर मुले मुली एक जानेवारी दोन हजार सहा नंतरचा जन्म असावा. अधिक माहितीस्तव संपर्क साधावा. अनुराग आमटी अठ्ठ्याऐंशी तीस शून्य सात छत्तीस एकतीस, कैलास टेहरे अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याण्णव पंचेचाळीस चाळीस. परभणी जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हा अध्यक्ष आमदार राजेशदादा विटेकर, उपाध्यक्ष राजेंद्र मुंडे, कार्याध्यक्ष नितीन लोहट, सचिव गणेश माडवे सर, प्रशांत नाईक, मोहम्मद इक्बाल सर, सज्जन जयस्वाल, अन्सार सत्तार, बाबासाहेब राखे, शेख शकील यांच्या वतीने करण्यात आले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.